नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे, तर काही बाजार समितींनी तुरीला उच्चांकी दर दिलेला आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती वरोरा या ठिकाणी बत्तीस क्विंटल आवक आलेली. कमीत कमी दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी तेवीस क्विंटल आवक आलेली. कमीत कमी दर आहे सात हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार दोनशे रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती शहादा या ठिकाणी सतरा क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे नऊ हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी सदोतीस क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे नऊ हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे आठ हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी शहाऐंशी क्विंटल आवक आली.